राज्यात प्रचाराचा नारळ फुटला आहे. रॅली, सभांना जनतेचा प्रतिसाद असला तरी या निवडणुकीत कुणाची खिचडी शिजणार हे ठामपणे कोणालाही सांगता येत नाही. निवडणूक निकालानंतर सत्ता समीकरण बदलू शकतात असे संकेत काही नेते देत आहेत. महाविकास आघाडी आणि Mahayuti हे अशाच खिचडीतून तयार झाली आहे. विधानसभा निवडणूक निकालानंतर सत्ता समीकरण बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. भाजप एकीकडे मनसेला सोबत घेण्याची तयारी करत आहे, तर दुसरीकडे Uddhav Thackeray यांना सोबत घेण्याची चर्चा पण रंगली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. Uddhav Thackeray यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. तसंच संजय राऊत यांनी अमित शहा यांची भेट घेतल्याने काँग्रेस पक्षातील उच्च पदस्थ सूत्रांकडून सांगितलं जात होतं. त्यामुळे खरंच निवडणुकीनंतर भाजप आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येणार का अशा चर्चांना आता तोंड फुटलंय. तर जरी भाजप आणि ठाकरे एकत्र आले तर याची कारणं नक्की काय असतील जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. असं म्हणतात, राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो. राजकारणाच्या केंद्रस्थानी कायम असते ती सत्ता आणि सत्तेचे फायदे. त्यामुळे भविष्यात शिवसेना भाजप पुन्हा एकत्र येऊ शकतात असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray हे विधानसभा निवडणुकीनंतर भाजपकडे परत जाणार नाहीत याची खात्री कोणीही देऊ शकत नाही, असा घणाघात AIMIM नेते आणि आमदार अकबरुद्दीन ओवेसी यांनी केला. शुक्रवारी Mumbai तील कुर्ला येथे प्रचार सभेत बोलताना ओवेसींनी ठाकरेंवर तोफ डागली. याआधी सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यानेही ठाकरे फडणवीस एकत्र होण्याचे दावे केले. त्यामुळे पुन्हा राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. याआधी वंचित बहुजन आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी एक्सवर व्हिडिओ शेअर करत म्हटलं होतं की शिवसेना खासदार संजय राऊत हे 25 जुलै रोजी रात्री 2 वाजता 7D Motilal मार्ग इथे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना भेटले होते. त्यानंतर 5 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजता Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः गाडी चालवत एकटेच Uddhav Thackeray यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री बंगल्यावर गेले. 2 तास त्यांची बैठक झाली असा आरोप सिद्धार्थ मोकळे यांनी केला होता. तसंच विधानसभा निवडणुका झाल्यानंतर Uddhav Thackeray आणि भाजप एकत्र येतील अशी भीती व्यक्त होत असल्याचं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केला. Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाच्या बैठका चालल्या असल्याचा दावा प्रकाश आंबेडकरांनी केलाय. Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये बैठका सुरू असल्याची माहिती प्रकाश आंबेडकरांनी दिली आहे. याविषयी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर म्हणाले की निवडणुका झाल्यानंतर Uddhav Thackeray आणि भाजपा ही एकत्र येणार आहे अशी भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे बहुजन समाजानं आणि मुस्लिम समाजानं यांना बळी पडू नये आणि यांना मतदान तर मुळीच करू नये, कारण येणाऱ्या दिवसात Uddhav Thackeray हे भाजप बरोबर जातील असा गौप्यस्फोट त्यांनी गोंदियामध्ये केला होता.
म्हणजे थोडक्यात काय, राजकीय वर्तुळात Uddhav Thackeray आणि भाजप निवडणुकांनंतर एकत्र येणार अशा चर्चांना जोर आलाय. भाजप शिवसेना आणि उद्धव ठाकरेंना घाबरली आहे. आम्ही एवढा संघर्ष केलाय तो त्यांच्यासोबत जायला केलाय का? आमची लढाई ही Maharashtra च्या शत्रूंशी, ज्यांनी हा Maharashtra लुटला त्यांच्यासोबत आहे. लुटारू टोळीच्या सरदारासोबत आमचं नाव जोडून भाजपा त्यांच्या मनातील भीती दाखवत आहे. हे षडयंत्र आहे जे देशाचं संविधान संपवू इच्छितात, Maharashtra च्या स्वाभिमानाशी खेळतायत. शिवसेना कधीही अशा लोकांसोबत जाणार नाही आणि त्यांच्यासमोर झुकणार तर मुळीच नाही, असं विधान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलंय. पण काहीही असो, Maharashtra चं राजकारण आणि राजकारणी एवढे अस्थिर आहेत की कधी काय होईल याची जरा सुद्धा आयडिया कोणाला येणार नाही. 2019ला भाजपची फारकत घेत शिवसेनेनं महाविकास आघाडीची वेगळी चूल मांडली. तेव्हापासूनच भविष्यात शिवसेना भाजप पुन्हा एकत्र येऊ शकतील का यावर कायम चर्चा सुरू असते. आणि आता निवडणुकीनंतर भाजप ठाकरे एकत्र येतील अशी शक्यता वर्तवली जाते. आता जरी भाजप शिवसेना ठाकरे गट एकत्र आला तर त्याची कारणं नक्की काय असतील? तर याचं पहिलं कारण असेल ते म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा आणि नैसर्गिक युती. शिवसेना भाजपची युती हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झाली होती. भाजपची फारकत घेतल्यानंतरही आमचं हिंदुत्व प्रखर आहे, तडजोड आम्ही करणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी वारंवार बोलून दाखवली होती. मराठी अस्मिता आणि हिंदुत्व शरद पवारांचा अजेंडा नक्कीच नाहीये. त्यामुळे भविष्यात शरद पवार काय निर्णय घेतील याची खात्री कोणाला नाही. हिंदुत्वाचा धागा शिवसेना आणि भाजपमधल्या युतीचा सेतू आहे. याच मुद्द्यावर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे नक्कीच सोबत राहू शकत नाहीत. त्यामुळे भविष्यात भाजप आणि शिवसेना यांना एकत्र येण्याची गरज आहे. कारण राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे खऱ्या अर्थाने सर्व धर्म समावेशक पक्ष आहेत. पण शिवसेनेचं तसं नाहीये. शिवसेना मुळात उभी आहे तीच हिंदुत्वाच्या मुद्द्यावर. भले आता त्याच्याकडे उद्धव ठाकरेंचं दुर्लक्ष होत असलं तरी भविष्यात मात्र हे एक महत्वाचं कारण ठाकरे आणि भाजप युतीसाठी कारणीभूत ठरू शकतं. आता दुसरं म्हणजे भाजपनं शिवसेना सोबत युती तोडली आणि शिंदेंना सोबत घेऊन सरकार स्थापन केलं. पण लोकसभेतील फटक्यामुळे भाजपला शिवसेनेसोबत जुळवून घेण्याची गरज निर्माण झाली आहे का? यावर राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सांगतात की कोरोनाच्या दुसऱ्या लाटेनंतर केंद्र सरकार आणि नरेंद्र मोदींच्या प्रतिमेला धक्का बसला होता. त्यामुळे भाजपची भूमिका सध्या बदलली आहे. नवीन मित्र जोडा, तोडलेल्या मित्रांना जवळ करा अशी त्यांची रणनीती आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही शिवसेनेला पूर्णपणे न तोडण्याच्या भूमिकेचा असल्याचं त्यांना वाटतं. अजित पवारांसोबत पहाटे घेतलेली शपथ ही माझी चूक होती असं वक्तव्य माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. आणि त्यानंतरच्या काळात आता सध्या सुद्धा ते अजित पवारांच्या सोबतच आहेत, म्हणजे ते त्याच चुकीची पुनरावृत्ती करतायत.
गजानन जानभोर सांगतात, भाजपला माहितीये राष्ट्रवादी सोबत जाऊन चुकीचा संदेश जातो आणि इमेजही खराब होते. त्यामुळे सत्ता हवी असेल तर नैसर्गिक मित्र शिवसेनेसोबत जाणं ही भाजपची गरज आहे. शिवसेनेत फूट पडल्यानं भाजपची इमेज अशीही खराब झाली आहे, पण त्यामुळे उद्धव ठाकरेंना मात्र यंदा सहानुभूती मिळते. अस्सल निष्ठावान ठाकरेंची शिवसेनाच खरी आहे असं मानतायत, त्यामुळे त्यांच्या बाजूने यंदा वोटर बँक मोठ्या प्रमाणात वळण्याची शक्यता आहे. अमरीश मिश्रा सांगतात, काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेसाठी शिवसेनेला पाठिंबा देतीलही, पण शिवसेनेच्या मुखपत्रावरच लिहिलंय ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारं दैनिक. मग शिवसेना ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार बंद करणार का? शिवसेना वैचारिक भूमीच हरवून बसणार आहे का? आणि ही वैचारिक भूमी न हरवण्यासाठी आणि आपल्या हिंदू विचारधारेवर कायम राहण्यासाठी Uddhav Thackeray पुन्हा एकदा हिंदुत्ववादी भाजपकडे परत येण्याची दाट शक्यता आहे. सोबतच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, भाजपचे ज्येष्ठ नेते प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांच्या पुढाकाराने सेना आणि भाजपची 1989 मध्ये युती अस्तित्वात आली होती. त्यामुळे पुन्हा एकदा जरी भाजप आणि शिवसेनेची युती झाली तर ते लोकांनाही पचवायला एवढं अवघड नक्कीच जाणार नाहीये. कारण सध्याचं वातावरण बघता महाविकास आघाडीचे नेते Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री होऊ देतील अशी चिन्ह सध्या तरी दिसत नाहीयेत. सोबतच त्यांच्या विचारधारेशी ठाकरे गटाचा विचार जुळण्याचं आव्हान हे तर फार मोठं आहे. आणि भाजपला सध्या कळून चुकलं आहे की Maharashtra च्या राजकारणात Ajit Pawar गट सध्या स्वतःला बुडताना वाचवत आहे. सोबतच एकनाथ शिंदे सुद्धा निर्णायक निर्णय देतील की नाही याची खात्री सुद्धा नाहीये आणि काँग्रेस सोबत भाजप युती करू शकत नाही. त्यामुळे भाजप सध्या दोन्ही ठाकरे बंधूंशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आता हे बंद जुळतील का आणि जुळले तर याचा परिणाम काय होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.